कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुजला, भवानी ओवाळू तुजला. देहंभावे अहंकार चरणी वाहिला. कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुजला, भवानी ओवाळू तुजला. देहंभावे अहंकार चरणी वाहिला. सप्तशतीच्या पाठ अंबे कृपा मज केली, रेणुके कृपा मज केली. भक्तांवर दया, भक्तांवर दया अंबा प्रसन्न झाली. कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुजला, भवानी ओवाळू तुजला. देहंभावे अहंकार, देहंभावे अहंकार चरणी वाहिला. दया क्षमा शांती अंबे उजळल्या ज्योती, रेणुके उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाशित स्वयंप्रकाशित पाहिली अंबेची मूर्ती. कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुजला, भवानी ओवाळू तुजला. देहंभावे अहंकार चरणी वाहिला. आनंदाने भावे कापूर आरती केली, रेणुके आरती केली. भक्ती भावे सेवा, प्रेम भावे सेवा आईच्या चरणी वाहिली. कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुजला, भवानी ओवाळू तुजला. देहंभावे अहंकार चरणी वाहिला. देहंभावे अहंकार चरणी वाहिला.